हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. मी शीतल आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर हा ब्लॉग सुरू झालेला आहे माझ्या बी सी पार्टीपासून. म्हणजे आज बी सी होती, मी बाहेर गेली होती आणि व्लॉग जो आहे तो छान शूट केला, पण झालं असं की माझ्या हातून ते डिलीट झाले, कारण स्टोरेज फुल झाला होता आणि नेमके जे फुल व्लॉगसाठी मी क्लिप शूट केल्या होत्या त्या डिलीट झाल्या आणि आता ही क्लिप मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओची शेअर करत आहे. तर गेम एका मिनटाचा होता आणि फनी गेम होता. म्हणजे आपल्याला चण्याचा एक दाणा काढायचा होता आणि म्हणायचं होतं मैं कितनी सुंदर हूँ, आणि दुसरा जो बारीक चणा आहे तो काढायचा होता आणि तो काढला तर म्हणायचं होतं की मैं बंदर हूँ. खूप फनी गेम होता. एका मिनटामध्ये जेवढे जास्त चणे होईल ते काउंट केल्या जातील. तर इथे माझा सेकंड नंबर आलेला आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बी सीमध्ये असे गेम नक्कीच ट्राय करू शकता आणि लकी आहे. आता दोन चिठ्ठ्या टाकायच्या असते हे चणे वगैरे काढून झाल्यानंतर. एका चण्यामध्ये व्हाईट चणे लिहिलेलं असते आणि दुसऱ्या याच्यामध्ये काळे चणे. तर <clears throat> जे चिठ्ठी आपण उचलू ते चणे काउंट केल्या जातील. तर खूप दिवस झाले हा व्लॉग शूट करून, आज फायनली जे आहे एडिट करून अपलोड करायचा विचार करत आहे, कारण आता गणपती आहे आणि ते व्हिडिओसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहे, म्हणून स्टोरेज फुल न नाही व्हायला पाहिजे म्हणून हा जो व्हिडिओ आहे मी आज एडिट करायला बसलेली आहे. आता समोरचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि थोडंसं मी स्लो केलेलं आहे व्हिडिओला, कारण माझं बोलणं त्या तोपर्यंत झालं पाहिजे म्हणून, कारण नाहीतर एक एक मिनटं म्हटलं तर खूप फास्ट होते आणि माझं बोलणं होणार नाही. त्यानंतर नाश्ता वगैरे असते आणि आज कॅफेमध्ये होता, नाहीतर घरी वगैरे प्रत्येकांच्या असते. ज्यांना कुठे घरी म्हटलं की थोडीशी तयारी करावी लागते, ज्यांच्या ज्यांनी नाही जमलं ते मग कॅफेमध्ये ठेवतात. आणि सेकंड प्राईज मिळालं मला. घरी आल्यानंतर बाकी तुमच्यासोबत जे आहे ते कंटिन्यू करते.
चला तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे sizzling brownie, जे सध्या व्हायरल रेसिपी आहे. तर हे जे आहे ना, हे प्रीमिक्स मी आणून ठेवलेलं आहे आधी. रक्षाबंधनमध्येच मला हे बनवायचं होतं, पण माझा दादा जो आहे तो वेळेवर आला आणि मला स्वयंपाकसुद्धा एका तासामध्ये झाला नाही, मग तो नाश्ता करूनच गेला. ते मिनी ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हे प्रीमिक्स आहे. लॉकडाऊनमध्ये ना मी खूप सारे केक बनवलेले आहे. जसं मी एखाद्या ब्लॉगमध्ये सांगितले असेल, कधी कधी काय होतं ना त्याच गोष्टी रिपीट होतात, तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की आठवण देत चला, कारण या गोष्टींची सवय नाही आहे, खूप असं लक्षात ठेवून बोलणं पण होत नाही. तर आता हे प्रीमिक्स जे आहे रेडीमेड आहे, घरी पण बनवता येतं, जसं मैदा, कोको पावडर हे सगळं मिक्स करून, पण ते थोडंसं लेंदी वाटतं.
म्हणून मग हे जे रेडीमेड आहे, इन्स्टंट आहे, ते मी आणून ठेवते एक पॉकेट. तर यामध्ये आता काहीही घालायची गरज नाही, फक्त दुधामध्ये भिजवून घ्यायचं आणि दोन ते तीन चमच जे आहे तेल टाकायचं जेव्हा आपण याला आता भिजवून टाक भिजवणार आहोत. तर ही रेसिपी खूप जास्त व्हायरल आहे आणि खायला मस्त आहे, साधी सोपी आहे. यासाठी काय काय पाहिजे आहे तर प्रीमिक्स पाहिजे आहे किंवा मग गव्हाचं पीठ आणि कोको पावडर मिक्स करून तुम्ही प्रीमिक्स घरी बनवू शकता. त्यामध्ये बेकिंग सोडा आणि खायचा सोडा वापरायचा आहे आणि किंवा मग मैदासुद्धा वापरू शकता. जर गव्हाचं पीठ नसेल तर मैदा वापरायचा. मैदा अनहेल्दी आहे, त्यापेक्षा गव्हाचं पीठ वापरलेलं कधीही चांगलं. आणि नाहीच तर मग असं मार्केटमधून रेडीमेड घेऊन यायचं. तर आता मी हे वापरणार आहे. यासाठी मला पाहिजे आहे चॉकलेट, डार्क चॉकलेट, जे माझ्याकडे अर्ध पॉकेट संपलेलं आहे काही रेसिपीमध्ये आणि आता अर्ध पॉकेट वाचून आहे, ते आता संपले संपूनच जाईल पूर्णपणे. आणि व्हॅनिला आईस्क्रीम पाहिजे आहे फक्त. हं, बस तीन साहित्यामध्ये मस्त अशी sizzling brownie तयार होणार आहे. म्हणजे गरमागरम केकवरती थंडगार आईस्क्रीम आणि खायला मस्त वाटणार आहे. चला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी हे जे पॉकेट आहे हे अर्ध्या किलोचं पॉकेट आहे, तर हे एवढं वापरणार नाही मी. कॅमेरा तर मी म्हणजे मोबाईल तर लावून ठेवला आहे, पण मला माहिती नाही अँगल कुठला आहे, तर मी इथेच ट्रायपॉड ठेवून दाखवते बरोबर, कारण असं वाटते मला तुम्हाला दिसणार पण नाही क्लिअर. आणि यामध्ये ना साखर वगैरे वापरलेलीच असते. जर खूप जास्त आपण गोड खात असेल तर मग यामध्ये तुम्हाला साखर जे आहे बारीक मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घ्यायची आणि ते इथे वापरायची. खूप जास्त गोड खात असाल तर, नाही तर मग काहीही गरज नाही. आता दूध घेऊन किंवा मग पाणी, दूध नसेल तर मग पाणीसुद्धा आपण इथे वापरू शकतो. म्हणजे ज्यांच्याकडे ना खूप जास्त वेळ नाही आहे, प म्हणजे कधी कधी काय होतं की कुठली गोष्ट ना खूप वेळ लागते म्हणून आपण मग ती गोष्ट बनवत नाही कधी कधी. नाही हे खूप म्हणजे त्रासदायी आहे, भांडे खूप निघणार आणि साहित्य खूप पाहिजे आहे, म्हणून आपण काही गोष्टी ना कधी कधी टाळतो बनवायच्या. मग अशा वेळी आता लहान मुलं घरात आहेत तर मग अशा वेळी थोड्याशा गोष्टी जर रेडीमेड आणल्या तर काही होत नाही. ज्यावेळी मग आपल्याला खरंच आपल्याकडे वेळ खूप असेल त्यावेळी आपण मग घरीच प्रीमिक्स बनवायचं, पण आता खरंच वेळ नाही आहे, त्यामुळे काही गोष्टी बाहेरून आणायच्या. आणि जर ही ब्राउनी खरंच मार्केटमध्ये खायला गेलं ना, आणि माझी तर खरंच खूप फेवरेट आहे, मी जेव्हाही सासरी जाते ना आणि मग मार्केटमध्ये वगैरे गेलं की खरंच मी ब्राउनी खाते. म्हणजे गरमागरम ती जी चॉकलेट त्यांनी मेल्ट करून देते ना, खरंच खूप मस्त वाटते खायला. प्रेग्नन्सीमध्ये पण मी मस्त खाल्लं. बाकी मला जेवणाची अजिबात आवड नव्हती येत, पण मी हां मी तुम्हाला सांगते, शेअर करते आता गोष्ट निघालीच तर. मी प्रेग्नन्सीमध्ये काय काय खाल्लं माहिती आहे मला. भाकर भाकर माझी आई नेहमी अधामधात बनवून द्यायची आणि त्याच्यानंतर मिरचीची चटणी, ठेचा म्हणाल तरी चालेल, आणि वांग्याचं भरीत, या तीन गोष्टी मी खूप जास्त खाल्ल्या. आणि म्हणजे आणि नॉनव्हेज मला खूप जास्त आवडते, पण मी डिलेवरीमध्ये ना खूप कमी खाल्लं आणि स्वतःच्या हातचं तर खायची अजिबात इच्छा होत नव्हती. असं वाटत होतं की कुठल्या तरी गावाला जावं, गावचं जे चुलीवरचं जे चिकन मटन असते ना ते खावं, पण ते काही झालं नाही, कारण जाताच आलं नाही. सहा सहा सात महिन्यापर्यंत मी शाळाच कंटिन्यू केली आणि त्याच्यानंतर मग जेव्हा पोट वगैरे दिसायला लागते मग तेव्हा आपल्यालाच वाटते की नाही आता बाहेर वगैरे कुठं जायचं नाही. तर मी जास्त तेच खाल्लं, मिरचीचा ठेचा, वांग्याचं भरीत, भाकर आणि झुणका वगैरे या गोष्टी जास्त खाल्ल्या. आणि पनीर तर मला बिलकुल अजिबात त्या पनीरकडे पाहायची इच्छा होत नव्हती. आम्ही सासरी गेलं की माझे मिस्टर आणि मुलगी हॉटेलमध्ये जेवण करायचे ना, त्यांनी नेहमी पनीर बोलवायचे, पण मी अजिबात खात नव्हती. आणि जशी डिलेवरी झाली त्यानंतर मग मला ना पनीरची खूप खायची इच्छा होत होती. असं काय रिझन राहतं माहीत नाही, बाळ पोटात राहिलं की इच्छा होत नाही आणि डिलेवरी झाली की मग इच्छा होते. काय या मागचं लॉजिक आहे बाबा माहिती नाही, पण खरंच डिलेवरी म्हणजे ना बाईचा पुनर्जन्मच असते. या गोष्टी दुसरे नाही समजू शकत, ज्यांना खरंच मोठं मन आहे ना तेच समजू शकते. जेव्हा माझी पहिली मुलगी झाली ना मी तेव्हाच म्हणजे ना, आता माझा टॉपिक दुसरीकडे गेला, पण असं कधी मग ल- लक्षात येत नाही बोलायचं वगैरे. पहिली मुलगी झाली ना मी तेव्हाच विचार केला की आता मी हॉस्पिटलमध्ये डिलेवरीसाठी तरी पाय ठेवणार नाही, पण शेवटी ठेवावंच लागला. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण जे झालं ते ठीक झालं. असं एकाच डायरेक्शननी छान फेटून घ्यायचं. आता इथे मी तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर बघा अशी जे आहे कन्सिस्टन्सी मी या प्रकारे ठेवलेली आहे. आता माझं बघा कॅमेरा कुठे चालला आणि माझं भांडं कुठं जात होतं. आणि या गडबडीत मी विसरली की गॅसवर मी भांडंच ठेवलं नाही गरम व्हायसाठी, तर आता मी ते ठेवून घेते. आणि यामध्ये ना मला चॉकलेटसुद्धा ॲड करायचं आहे. आता मी बारीक बारीक चॉकलेट कट करून घेते आणि ते यामध्ये ॲड करते. चॉकलेटसुद्धा फ्रीजमध्ये होतं ना, त्यामुळे थोडंसं हार्ड आलेलं आहे.
किंवा चॉकलेट चोको चिप्स चिप्स पण येतात, ते पण वापरले तरी चालेल. आता आपल्याकडे बटर पेपर नसेल ना, मग याला या भांड्याला ऑइल लावून घ्यायचं. हे भांडं मी लॉकडाऊनमध्येच घेतलं केक बनवायसाठी. खूप केक बनले आणि आता खराब होत पण आलेला आहे. ठीक आहे, याला ऑइल लावलं. आता आपलं जे गव्हाचं पीठ असते ना, त्यांनी इथे डस्टिंग करून घ्यायचं आणि छान असं ठोकून जे काही एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. आणि म्हणजे बटर पेपरचं काम पडणार नाही आणि आपला जो केक असतो तो खाली लागणार पण नाही, म्हणजे निघताना इझिली निघेल.
ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे त्या भांड्याला जे आहे ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे बटर पेपरचं काम पडणार नाही. आणि गव्हाचं जे पीठ असते कणिक, त्यांनी डस्टिंग करून घ्यायचं आणि जे काही उरलेलं ठोकून घ्यायचं आणि जे पीठ निघते ते बाहेर काढून टाकायचं आणि त्यामध्ये हे संपूर्ण बॅटर टाकायचं. बॅटर टाकून झाल्यानंतरसुद्धा एक दोनदा त्याला खाली असं आपटायचं, म्हणजे बॅटर जे आहे सगळीकडे व्यवस्थित राहील, नाहीतर मग कुठे उंच भाग कुठे कमी असं होतं. आणि त्याआधी ना हे सर्व कर करायच्या आधीच जे आहे कढई जी आहे मी गॅसवर ठेवली होती आणि एक कढीसुद्धा ठेवली, जे आपण गंज वगैरे ठेवण्यासाठी वापरतो. आणि आता एकदम गरम झालेली आहे, त्यामध्ये हे बॅटर जे आहे भांड्यासोबत ठेवून द्यायचं आणि वजनदार वस्तू जी आहे झाकून घ्यायची, म्हणजे वाफ कुठेही बाहेर जाता कामा नाही. आणि हे सगळं होत असताना जस्ट पाच मिनटं वगैरे झाले असेल आणि त्यानंतर माझं सिलेंडर संपलं.
आणि नेमकं आज ना माझं दूध पण फाटलेलं आहे, याचं पनीर बनवून घेते. बघा, म्हणजे ॲटलिस्ट निर्मयला टिफिनमध्ये द्यायला पराठे वगैरे बनवायसाठी पनीर पराठा कामी येईल. खूप जास्त होणार नाही, एवढंच होईल, एक दोन पराठे तर इझिली बनून जाईल. तर आता याला जे आहे कपड्यामध्ये बांधून ठेवते, गाळून घेते. चला तुम्हाला सांगते, माझा ना गॅस गेलेला आहे आणि सिलेंडर दुसरं जे आहे ते भरलेलंच नाही आहे. हे बघा, आता काय करायचं समजत नाही, माहिती नाही या केकची हालत काय झाली असेल. आता जेव्हा हे ड्युटीवरून येईल मला सिलेंडर लावून देईल, त्याच्यानंतर समोरची रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करेल.
इथे मी चॉकलेट मेल्ट करायला ठेवलेलं आहे डबल बॉईलच्या मदतीने. पाणी ठेवलं आहे कढईमध्ये आणि वरती जे आहे चॉकलेट ठेवलेलं आहे. पाच मिनटामध्ये जे आहे चॉकलेट मेल्ट होऊन जाते आणि त्यानंतर जिथे आता आपल्याला केक ठेवायचा आहे, तर आता हा माझा केकचा जो आहे पॅन आहे त्यावरती छान बटर लावून घेतलं आणि आता केक ठेवून घ्यायचा. एकदम फास्ट जेव्हा आपला केक तयार होतो ना, त्यानंतर खायचं असेल तर एकदम फास्ट जे आहे लवकर तयार होऊन जातं. आता वरती थोडासा आकार जो आहे तो व्यवस्थित येत नाही छान स्पंज आल्यामुळे, तर मग तो आपण कट करू शकतो किंवा मग घरच्या घरी खायचा आहे, नाही कट केला तरी चालेल. छान बटर आहे तर खाली काही लागणार नाही तव्याला वगैरे केक.
त्यानंतर जे काही मेल्ट केलेलं डार्क चॉकलेट आहे ते यावरती टाकायचं किंवा तुम्ही फक्त त्या तव्यावरती टाकलं तरी चालेल, पण मी घरीच खायचं आहे, दिसण्याचं एवढं काही टेन्शन नाही, म्हणून पूर्ण केकवरती जे आहे चॉकलेट पसरवून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता गरम तवा आहे, त्यामुळे चॉकलेट जे आहे किती छान असं दिसत आहे. आणि यावरती आता व्हॅनिला आईस्क्रीम टाकायची, तुम्हाला पाहिजे तशी टाका. आता माझ्याकडे आईस्क्रीम घ्यायसाठी काही नाही म्हणून इथे मी चम्मचचा वापर करत आहे. आणि सकाळीच आईस्क्रीम आणली होती त्यामुळे थोडीशी मेल्टसुद्धा झालेली आहे, कारण पाहिजे तेवढी फ्रीजमध्ये सेट राहत नाही आणि माझं फ्रीजही आता जुनं झालं आहे, तर त्यामुळे ती आईस्क्रीम जी आहे खाली येत आहे. नाहीतर तीन जर आपण असे आईस्क्रीमचे लेअर ठेवले त्यानंतर दिसायला खूप सुंदर वाटते. आणि आम्ही इथेच गरमागरम खायचं असते तर आम्ही इथेच ट्राय करत आहोत. निर्मयीने ट्राय केलं. घरी बनवलेले पदार्थ जे आहे जास्त क्वांटिटीमध्ये बनते आणि कमी पैशामध्ये बनते, फक्त थोडासा त्रास घ्यावा लागतो. खूप मस्त वाटते, तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथेच संपवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.